नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे वडवणी. त्रेपन्न क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार नऊशे सत्तावीस, कमाल दर चार हजार नऊशे सत्तावीस आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे सत्तावीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती लोकल सोयाबीन सात हजार आठशे नऊ क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार आठशे पन्नास, कमाल दर चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो जळगाव लोकल सोयाबीन दोनशे ऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर सेहेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे साठ रुपये. त्यानंतर मित्रांनो हिंगोली लोकल सोयाबीन पंधराशे दहा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार शंभर, कमाल दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो लातूर पिवळा सोयाबीन अठरा हजार सहाशे बावन्न क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार आठशे, कमाल दर चार हजार सातशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे तीस रुपये. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ पिवळा सोयाबीन तेवीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. त्यानंतर मित्रांनो वाशिम अनसिंग पिवळा सोयाबीन नऊशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो जित जिंतूर पिवळा सोयाबीन पाचशे सव्वीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार शंभर, कमाल दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. त्यानंतर मित्रांनो घाटंजी पिवळा सोयाबीन दोनशे साठ क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार आठशे पन्नास, कमाल दर चार हजार सातशे पाच आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीनचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.